अशा इंडस्ट्रीमध्ये व्यवसाय करावा अशी कल्पना कशी सुचली?
हं. की ज्याचं उत्तर खूप छान आहे. मी म्हणजे लहानपणापासून बघत आलोय, की हा आमचा फॅमिली बिझनेस आहे.
ओके.
आई आणि आम्ही एकाच खोलीत हा बिझनेस चालत होता. त्यामुळे सगळ्या गोष्टी समोरासमोरच होत होत्या.
अच्छा.
जसं की एक सिंगल 10 बाय 10च्या खोलीत आई टेलरिंगचं काम करत होती. जसं तुम्ही म्हटलं, की प्रत्येक लेडीज हे काम करते.
अच्छा. हां, हां. हां.
तर त्याप्रमाणे माझी आईसुद्धा हेच काम करत होती आणि लहानपणापासून हे बघत मी तिसरीत असल्यापासून हे काम बघतोय आणि तेव्हापासून आईला हेल्प करतोय.
ओके. अच्छा.
प्रोसेसमध्ये घेतल्या, की मग आपण फ्रँचायझी करू शकतो किंवा स्वतःचे स्टोअर्स आपण मल्टिपल करू शकतो.
हं. देऊ शकतो. अच्छा, म्हणजे पुढे प्लॅन आहे.
हां. आपल्या इकडेच ते डोरस्टेप टेलरिंगसाठी करतात आणि हा आपला USP आहे, की आपण डोरस्टेप टेलरिंग प्रोव्हाईड करतो.
येतात.